विधानभवनातील शिंदेंच्या ऑफिसच्या बाजूला कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. रोहिणी खडसेंनी व्हिडिओ ट्विट केलेला आहे. रोहिणी खडसेंच्या ट्विटनंतर कचरा झाकण्यासाठी पडद्यांचा वापर केला गेलाय. पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच अधिवेशनानिमित्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयाच्या बाजूला कचऱ्याचा ढीग दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी जमा झालेला आहे. स्वच्छता ही सफाई कामगारांकडून देखील करण्यात येत नाही आणि हा हे संपूर्ण व्हिडिओ हा रोहिणी खडसे यांनी ट्विट केलेला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे रोहिणी खडसेंचं आधीचं ट्विट आणि त्या ट्विटनंतर हा कचरा झाकण्यासाठी इथे पडद्यांचा वापर केला गेलाय. मात्र या कचऱ्यामुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे रोहिणी खडसे यांनी आधीच ट्विट केलेलं आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणात हा कचरा पडलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयाच्या बाहेर बाजूला हा कचरा पडलेला आहे, तर दुसरीकडे हे ट्विट केल्यानंतर कचरा झाकण्यासाठी कचरा खरं तर इथून काढायला पाहिजे होता, मात्र कचरा न काढता पडद्याचा वापर करून हा कचरा झाकलेला आहे. मात्र त्यामुळं दुर्गंधी या संपूर्ण परिसरात पसरलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, हा व्हिडिओ रोहिणी खडसे यांनी ट्विट केलेला आहे. या ट्विटनंतर खरं तर हा कचरा इथून काढायला पाहिजे होता, मात्र कचरा न काढता या ठिकाणी तो पडद्याद्वारे झाकलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती. तर शुभम यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही, पुन्हा आपण शुभम यांच्याकडे जाऊ. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, सध्या पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयाच्या बाजूलाच हा संपूर्ण कचरा पडलेला आहे. रोहिणी खडसे यांनी हा कचऱ्याचा व्हिडिओ ट्विट केला. खरं तर हा ट्विट व्हायच्या अगोदरच हा कचरा इथून काढायला हवा होता, मात्र ट्विट झाल्यानंतर तरी हा कचरा या ठिकाणाहून काढणं अपेक्षित होतं, कचरा इथला साफ करणं अपेक्षित होतं, मात्र तसं न होता हा कचरा झाकण्यासाठी चक्क पडद्याचा वापर केलेला आहे. मात्र पडद्याने जरी हा कचरा झाकलेला असेल तरी मात्र दुर्गंधी परिसरामध्ये पसरली आहे. सफाई कामगारांकडून हा कचरा स्वच्छ केला नाही, मात्र यामुळे दुर्गंधी संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली आहे. सध्या मुंबईत अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं कार्यालय ज्या ठिकाणी आहे त्याच कार्यालयाच्या बाजूला हा संपूर्ण कचरा पडलेला आहे. मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं या कचऱ्याची दुर्गंधी ही आणखीनच पसरलेली आहे. रोहिणी खडसे यांच्या निदर्शनामध्ये हा कचरा आला, त्यांनी हा कचऱ्याचा व्हिडिओ ट्विट केला. खरं तर ट्विट करण्याआधीच हा कचरा इथला साफ करणं गरजेचं होतं, मात्र तसं न होता ट्विट केल्यानंतर सुद्धा हा कचरा साफ केला नाही, उलट हा कचरा दिसू नये यासाठी पडद्याचा वापर केला गेलाय. पडद्यानं हा कचरा झाकण्याचा प्रयत्न झालाय.
मात्र या कचऱ्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. आता हा कचरा कधी साफ होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. तर ही थेट दृश्य आपण पाहतोय, विधान भवन परिसरातील ही दृश्य आहेत. काही ठिकाणी काम सुद्धा सुरू आहे, त्या कामाच्या प्लाउडच्या कचरा सुद्धा आपण पाहतोय. तर प्लास्टिकच्या पिशव्या आणि इतर सुद्धा घाण या ठिकाणी तशीच पडलेली आहे.